त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळ रो- कडून रौप्य महोत्सव व वर्ष सर्व सामाजिक कार्यक्रमाने आनंदमय वातावरणात संपन्न. गणेशोत्सव म्हणजे सामाजिक, शैक्षणिक व कला क्रीडा प्रेरणा देण्याचे कार्य त्रिमूर्ती गणेश मंडळ करत आहे. श्री गणेश उत्सव निमित्त दानोळी रोडमळा भाग जयसिंगपूर येथे त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळाने लहान मुलांना शिक्षणाची आवड निर्माण होऊन लक्ष अभ्यासात व्यस्त व्हावे याकरिता चित्रकला स्पर्धा व निबंध लेखन घेतले. महिला भगिनींच्यासाठी गौरी पूजनाच्या निमित्ताने होम मिनिस्टर संगीत खुर्चीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर गणेश भक्तांना देखील दरवर्षीप्रमाणे महाप्रसाद करण्यात आले. या रौप्य महोत्सवी निमित्ताने दोन हजार चोवीस यावर्षी मोठ्या जल्लोषात सामाजिक, शैक्षणिक प्रबोधन होणारे कार्यक्रम घेऊन हे रौप्य महोत्सव वर्ष मोठ्या धूमधाममध्ये आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी उपस्थित ग्रामस्थ व तरुण मंडळातील सहकाऱ्यांची गर्दी उल्लेखनीय होती. महिला भगिनी देखील अगदी हुरी हिरिरीने भाग घेतला होता. हा असा पारंपरिक पद्धतीने गौरीपूजन व महाप्रसादचा कार्यक्रम दरवर्षी केला जाईल असे आयोजक समितीमधील अध्यक्ष व सभासद आणि सहकाऱ्यांच्या चर्चेने सांगण्यात आले. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.